आणि ह्याचं तेल काढा, तेल निघतं. म्हणजे एक वेगळं वैशिष्ट्य असलेलं, अगदी माणसाचा कामधेनू या स्वरूपामध्ये ह्याचा आपण विचार केला तरी त्या पद्धतीनं ते उपयोगाला येतं.
एक ग्लास ह्या दुधामध्ये आपल्याला किती प्रोटीनचं इंटेक?
100 ml मध्ये जवळपास 43% प्रोटीन मिळतात.
दुधापेक्षा जास्त आहे ना?
ह्याच्यावर पुढे कुणीच नाही. जागतिक आरोग्य संघटनेनं ह्याचं एक 47 ते 48% ह्याच्यामध्ये प्रोटीन आहे पर 100 ग्राममध्ये. त्याचा विचार केल्यानंतर बाकीचे पदार्थ कुणीच खाणार नाही, सोयाबीनच खायला लागतील. म्हणून साठी बाकीचेही पदार्थ खाल्ले जावे म्हणून साठी ह्याला 43% पर्यंत खाली आणलं. म्हणजे 5% ह्याच्यातले कमी केले प्रोटीन.
म्हणजे ऑलरेडी ह्याच्यामध्ये 48%
आहे. ऑलरेडी नाही, 48% आहे. जास्त आहे पण कमी नाही.
कमी.
तरी पण 43 पर्यंत आणलं खाली आणि त्याच्यानंतर 43% हे कॉन्स्टंट केलं. त्याच्यानंतर मग तुम्हाला दुसरा जर कुठला सोर्स शोधायचा असेल तर त्याच्यामध्ये मला वाटतं मसूर डाळ एक आहे आणि अंडे एक आहे त्याच्या खालोखाल. तर हे आहार सुद्धा चांगला आहे, पण ज्याला भावतो त्याला ते खावं, ज्याला भावत नाही त्याने या पद्धतीने त्याचा उपयोग करावा. मग सोयाबीन का म्हणायचं? कारण एकमेव असं धान्य आहे की ह्याच्यामध्ये प्रथिनही तितकेच आहेत, जीवनसत्वही तितकेच आहेत आणि खनिजही तितकेच आहेत. हे जेव्हा आपण खातो त्यावेळेस आपल्याला जी गरज आहे मूळ तीन घटकाची ती पूर्ण होते. आता 25 प्रकारचे आम्ल आहेत, त्याच्यापैकी 10 ही अत्यंत आवश्यक असलेले आहेत. पण असं कुठलंच धान्य नाही, कुठलंच वस्तू नाही किंवा कुठलंच मांसाहार नाही की त्याच्या एकामध्ये 10 7 सापडतील, 10 पैकी 7 सापडतील, फक्त सोयाबीनमध्ये सापडतील. इतर कुठल्याही पदार्थामध्ये हे आपल्याला सापडणार नाही. म्हणून सोयाबीन खायचं. हेल्दी. 7 आम्ल एका सोयाबीनमध्ये आहे.
पण एक विशिष्ट आजारासाठी हे खाता येत नाही.
10. बिलकुल. हा, थायरॉइडच्या लोकांनी अजिबात खायचं नाही.
शुगरच्या लोकांना?
काय अडचण नाही.
शुगरच्या लोकांसाठी तर चांगलं आहे.
उलट शुगर कमी होईल.
बीपी वाल्यांना पण चांगलं.
म्हणजे खायला जमत नाही.
नाही, थायरॉइड वाल्याने अजिबात खाऊ नये कुठला सोयाबीनचा पदार्थ एक सुद्धा खाऊ नये.
बीपी
हा, तुम्हाला पर्याय दुसरा, मसूर डाळ अधिक प्रमाणात सेवन करायची, अंडी जमत असेल तर अंडी सेवन करायची. मात्रा ह्याची कसं इकडं नाही तर इकडं भरून काढू शकतो. आणि तुम्ही खा, तुम्हाला जर तो प्रॉब्लेम असला
म्हणजे घरातल्या प्रत्येकाला हे लागू पडतं, फक्त ज्याला थायरॉइड त्याला लागू.
त्याला लागू पडत नाही. बस एवढंच, एवढं लक्षात घ्यायचं.
बाकी ऑदर दुसऱ्या सगळ्या बिमारीला चालतं.
सगळ्याच बिमारीला, कुठलीही असो. विशेषतः मी जितकं बारकाईने अभ्यास केला त्याच्यामध्ये शुगर असेल, हार्ट असेल, त्याच्यानंतर बीपी असेल, त्याला नॉर्मलमध्ये ठेवायचं काम सुद्धा हे करतं. दुसरी गोष्ट, तुमचे सांधेदुखीचे आजार, मानपाठदुखीचे आजार, टाकण्याचे आजार, चक्कर येण्याचे आजार, अशक्तपणाचे आजार, ह्या सगळ्या
जायचं तिकडे.
सात आम्ल आहे आणि.
अमिनो ॲसिड
तेच अमिनो ॲसिड हे इंग्रजी नाव, आम्ल हे मराठी नाव.
हां, 7% त्याच्यामध्ये आणि प्रथिने.
हम्म. भाजी छान होती ना, भाजी.
एक हा
प्रथिने.
प्रथिने तर सांगितलं 100 ग्राम तर किती 43%. कमी अधिक प्रमाणात एकत्रित एवढं आम्ल, प्रथिन, जीवनसत्व आणि खनिज एका पदार्थामध्ये कुठल्याच तुम्हाला एवढे मिळणार नाही, तितके सगळे सोयाबीनमध्ये मिळतात.
तुम्ही करा तिकडून. तिकडून धरा तुम्ही. सगळ्याच येतात मग.
आणि विशेषतः हे तुमचं आरोग्य सुधारायला कारण ठरतं. महिलांचे आजार, अति उपासमार, अतिधार्मिक व्रत वैकल्य, त्याच्यानंतर स्वयंपाक करायचं, अगोदर खाऊ घालायचं, नंतर मग आपण खायचं, ते बी वेळेवर खात नाही. सकाळी उठलं की चहा म्हणतो, चहा पितो, वेळ मारून नेतो, सगळं होऊन जातं, भुकेची वेळ मरते, अवेळी खातो आणि आरोग्य बिघडवतो आणखी जास्त.
तेच प्रॉब्लेम. तेच कारण आहे.
वेळेवर जर खात राहिलं तर खूप आरोग्य चांगलं राहतं. जे असेल ते, मला हेच पाहिजे असं नको, तेच पाहिजे असंही नको. वेळेवर जर खात राहिलं तर आरोग्य बिघडत नाही, कधीच बिघडत नाही, काही असो. आणि विशेषतः खाण्याच्या पद्धतीनं खाल्लं, समाधानानं खाल्लं, विशेषतः मन भरून खाल्लं तर आरोग्य खूप चांगलं राहायला मदत होते. माझे वडील 90 वर्ष झाले, कधीच दवाखान्याची गोळी माहीत नाही. खायची पद्धत त्यांना माहित होती, अंगठे छापती पण खायचं त्यांना माहित होतं. किती खायला लागतं मला आणि मी किती खाल्लं पाहिजे हे पक्क कळत होतं त्यांना, त्याच पद्धतीने ते खातो. म्हणजे आपण कसं खातो का, ज्या दिवशी चांगलं झालं असेल त्या दिवशी रटावून म्हणतो
ज्या दिवशी चांगलं झालं नाही त्या दिवशी
उपाशी. मग त्याच्यामुळं आरोग्य मिळायला कारण हे वरचं सगळं वरून घ्यायचं. हा घ्या वरून आले आठवत आता. हा?
मग आता आपण ह्याच्यामध्ये इसेन्शियल ऑइल म्हणून काय ॲड करायचं? आपली विलायची का कोणते मार्केटिंग इसेन्शियल?
तुम्हाला त्याच्यामध्ये एका विशिष्ट प्रमाणामध्ये ऍड करायचं. मी तर म्हणतो फक्त थोडीशी साखर ऍड केली तरी भागतं, बाकी जास्त ऍड करायची गरज पडत नाही.
चालू आहे.
त्यातून आपण नुसतं दूध सोबत नाही.
हा, आणि ज्यांना शुगरचा त्रास आहे त्या लोकांनी बाकीचं ते बाजारामध्ये मिळणारी
तिथूनच धरा ना असं
हा.
शुगर फ्री जे हे मिळते तर ते वापरायला काय हरकत नाही.
सगळ्यांचे निघाल, सगळ्यांचं येईल म्हटलं.
समजा याच्यामध्ये गुळ वापरलं तर आणखी चांगलं.
तुम्ही अलीकडे थोडं.
फुटणार नाही पण वापरल्यावर.
बाकीचे काय बडबडते मला तेच कळत नाही. काय नेमकं चाललंय कुणाचं आहे? चार लोक मोजले आहेत, फक्त तीच फ्लेवर.
सर, आता हे एवढं आपण हे छान व्यवस्थित करून घेतलं तर हे किती वेळ टिकन, म्हणजे किती तास टिकते? परत आपल्याला नंतर केव्हा तापावं लागतं?
दूध
रूम टेम्परेचरला आज ह्या परिस्थितीमध्ये 3 दिवस व्यवस्थित राहतं.
आता एकदा हे केलं आणि 3 दिवस
3 दिवस.
हो,
पुन्हा परत आपण संध्याकाळी जसं दूध तापवतो तशी गरज नाहीये.
गरज नाही, अजिबात नाही.
रूम टेम्परेचर
हो, आता मी एका ट्रेनिंग मध्ये काय झालं होतं, म्हणजे अनुभव सांगतो माझा.
दूध तयार केलं आणि एकानं सांगितलं, मी जाताना म्हणतो की आज मी सोयाबीनचं दूध बनवतो. अरे यार, मी येऊ शकत नाही, पण मला 1 लिटर घेऊन ये त्याच्यातलं. मग मी 1 लिटर घेतलं. आमच्यासोबत जी गाडी होती त्या गाडीमध्ये मी हे दूध ठेवलं होतं आणि त्याला सांगितलं होतं की त्या मॅडमला नेऊन दे. त्यानं दिलंच नाही. दुसऱ्या दिवशी दिवसभर सोबत दूध राहिलं. पुन्हा बघितलं मी, गरम झालं होतं, पण जशाच तसं होतं. उन्हानं गरम झालं होतं, भर उन्हाळ्यात गरम झालं, तसंच राहिलं. दुसऱ्या दिवशी म्हणलं आठवणीनं दे, तरी दिलं नाही. तिसऱ्या दिवशी दूध परत माझ्यासोबत आलं, बघितलं आणखी जशाच तसं होतं. शेवटी मला त्या मॅडमकडे ते दूध पोचवायला लावलं आणि मी म्हणलं हे परवा दिवशी काढलेलं दूध आहे, आंबट लागलं तर ह्याचं दही करा आणि चांगलं असेल तर ज्या पद्धतीनं तुम्हाला फ्लेवर वापरून वापरायचं आहे त्या पद्धतीनं फ्लेवर वापरून ते टाका. आता ह्याची भाजीला काय करू, ह्याच्यामध्ये तिखट मीठ टाकलं, फोडणी दिलं, पातळ वरण तयार झालं. काहीच करायची गरज नाही.
सोया.
केला ना.
हा, एकदम भारी निघाले ना.
लिहून घ्या. आम्हाला माहित नाही, ते नवीन नवीन माहित नाही.
सोयावर सोयावर दुसरी टेक्निक.
हा हा.
त्याच्यानंतर ह्याचा चोथा निघाला.